Twenty four seven महाराष्ट्राच्या लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी मंगेश कारके. आता सध्या मी आहे जालना जिल्ह्यातील शहागडमध्ये. कालपासून जायकवाडी प्रकल्पामधून जवळपास काल रात्री साडेतीन लाख क्युसेस पाणी सोडण्यात आलेले होते. त्यामुळे गावामध्ये बरेचसे गोदाकाठच्या गावामध्ये पाणी शिरलेले आहे. काही नागरिकांचे नागरिकांचे स्थलांतरित देखील केलेले आहे. आता सध्या आपण बघू शकता, मी शहागडच्या बावन्न नॅशनल हायवेच्या पुलावर आहे. आपण हा पाण्याचा प्रवाह बघू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी वाढलेलं दिसून येते. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मला सांगा, कालपासून पाण्याचा प्रवाह वाढतोय, आज देखील पाण्याचा प्रवाह वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
साडेतीन लाख क्युसेस पाणी सोडलेलं आहे रात्रीपासून आणि प्रचंड पाणी वेगाने वाढत आहे आणि जे नदीकाठचे जे गाव आहेत आजूबाजूचे, पाणी अं, शिरलेलं आहे घरा घरामध्ये आणि जे संसार उपयोगी साहित्य आहे, त्यांचं सगळ्यात नुकसान झालेलं आहे आणि शंभर दीडशे लोक शहरामधले स्थलांतर केलेले आहे. अजून बी अं, काही लोक स्थलांतर होण्याची शक्यता आहे. दोन हजार सहाची जी पूररेषा आहे रेड झोन, तर ती पार झालेली आहे आणि गोदावरी नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे.
आता मला सांगा, प्रशासन रेड रेड अलर्ट सुद्धा केलेलं आहे, प्रशासन देखील इथं दाखल झालेलं आहे.
झालेले प्रशासन अं, रात्रीपासून आलेले आहे आणि त्यांनी जे समजा घर जे पूर याच्या नियंत्रण रेषेत येते त्यांना पूर्ण हलवले त्यांनी. काही घरांनी पाणी पण गेलेलं, वाळकेश्वर असेल, शहागड असेल, खामगाव.
काय आपलं काही नुकसान झालेलं आहे काय पाण्यामुळे?
नुकसान अं, झालेलं लोकांचं, आमचं नाही होत. आम्ही थोडं दूर राहतो ते, पण लोक झालेले नाही.
नक्कीच बाबा, तुम्ही कुठे राहणार आहे?
गेवरा तालुका.
गेवराई तालुक्यामध्ये.
हा.
काही हे आता जे पाणी सोडलंय तिचं काही नुकसान तिकडे काय आहे?
आमचे झाले नुकसान, वड्या वड्यानी त्यांनी झाले समजा, या नदीने नाही काही झालं, पण वड्याने त्यांनी खूप नुकसान झालं. सारख्या पाण्यामध्ये येतात, सोयाबीन पाण्यामध्ये येतात आणि काय पक्का सगळं ते.
नक्कीच नक्कीच आपण आता सगळ्याची प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. की बाबा या पाण्यामुळे वाढता प्रवाह लक्षात घेता प्रशासन देखील या इथं हाय अलर्ट केलेला आहे, प्रशासन देखील दाखल आहे आणि या प्रवाह वाढत चालल्यामुळे लोकांच्या शेतामध्ये पाणी जाऊन, घरामध्ये पाणी जाऊन नुकसान देखील झालेलं आहे. तसेच प्रशासनाने देखील यावेळी काही लोकांचे स्थलांतरित सुद्धा केलेले आहे. News twenty four seven महाराष्ट्रासाठी मी मंगेश कारके, जालना, शहागड.